आर्यानी अक्षरशः निक्कीच्या कानाखाली वाजवलेले आहे. आता इथून पुढे आर्याला घरातून बाहेर काढणार का, ती घराच्या बाहेर गेली आहे का, याचबद्दल आपण आज बोलणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने आजचा कॅप्टन ठरवायचा टास्क चालू होता ना, त्या कॅप्टन ठरवायच्या टास्कमध्ये सर्वात प्रथम जर कोणी एकदम वेगळा गेम खेळायचा प्रयत्न केला असेल तर तो म्हणजे निक्कीनी. कारण की ती जी काही चौकट होती त्या चौकटीवर तिने जो बॉक्स होता त्या बॉक्सवर सर्वात पहिले हात तिने ठेवला एकदम जवळ, आणि त्यानंतरच ह्या संपूर्ण टीम बीनी तोच प्लॅन अपनवून सगळ्या ज्या गोष्टी आहेत, सगळे जे बॉक्स आहेत ते कॅप्चर करायचा प्रयत्न केला आणि त्या सगळ्या गोष्टींमध्ये ते सक्सेसफुल झाले. निक्कीला तिकडे काही करता येत नव्हतं, ती तडफड करत होती, ती नुसतं काही ना काहीतरी माझा ऑडियन्स माझा ऑडियन्स या प्रकारच्या गोष्टी तिकडे बोंबलत होती, मी ह्यांचा चेहरा दाखवणार आहे अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे करत होती. पण शेवटचा जी फेरी आपल्याला बघायला मिळाली ज्यामध्ये जी काय कानाखाली मारलेली आहे त्यावेळेस काय घडलं ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो की आर्यानी बाथरूमचा दरवाजा हा पूर्णपणे आतून बंद केला, तिला निक्कीला आतमध्ये जाऊच द्यायचं नव्हतं. आणि ज्या पद्धतीने तिकडे जो गोळा आहे तो त्या बॉक्समध्ये अडकला वैभवचा, आणि वैभव तो बॉक्स घेऊन स्टोर रूममध्ये चालला होता, तेव्हा गेम थांबला होता. तेव्हा अरबाज बाहेरून येतो, निक्की त्याला बोलते बाबा तू काय पण कर, मला बाथरूममध्ये जाऊ देत नाहीत. मग ताकद लावून तो अरबाज उघडतो तो दरवाजा, निक्कीला आतमध्ये ढकलायचा प्रयत्न करतो, ती निक्की आत देखील जाते. आणि ज्या पद्धतीने तिकडे आर्या तिला फक्त ब्लॉक करायचा प्रयत्न करते, आणि ह्यात मला असं वाटतंय 100% बिग बॉस देखील स्मार्ट आहेत, ते आपल्याला जी काय हातापाई झाली, जी काय कोणी कानाखाली मारली, या कुठल्याही गोष्टी आपल्याला तिकडे दाखवणार नाहीयेत आणि ते एकदम धाडधाड धुडधुड धुडधुड अशा प्रकारची गोष्ट करून दाखवणार आपल्याला. आणि ते आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये देखील कळणार नाहीये की कोणी कानाखाली मारली आहे, काय तिकडे झालंय, कारण की ते आपल्याला दाखवणार नाहीत बिग बॉस. पण नक्की ह्या निक्कीनी काही ना काहीतरी तिथं गोष्ट केली असणार, त्यानंतरच आर्याचा हात उचलला गेलेला आहे. आणि आर्याला घराच्या बाहेर काढणार का, तर मित्रांनो मी तुम्हाला पर्सनली सांगतो, आता आर्याला ते घराच्या बाहेर काढू शकत नाहीत, कारण की बिग बॉसला देखील माहिती आहे ज्या पद्धतीने ही आर्या एकटीच आहे जी निक्कीला भिडू शकते आणि सध्या ती भिडते, महाराष्ट्रातल्या लोकांना देखील ती गोष्ट आवडते. तर मला कुठं नाही असं वाटतंय. आणि TRP मध्ये देखील आता bigg boss marathi एकदम टॉपला आहे, तर ते अशी कुठलीही रिस्क घेणार नाहीत की त्या आर्याला घराच्या बाहेर काढतील आणि उलटं काहीतरी वेगळं करून घेतील, त्याच्या माथ्यावर मारून घेतील, असं नाही करणार ते. आणि आर्या मला नाही वाटत, पर्सनली बोलतोय बरं का मी, ते आर्याला बाहेर काढणार नाहीत, काहीतरी शिक्षा देतील, जेल करतील किंवा पूर्ण सीझनसाठी नॉमिनेट करतील किंवा काहीतरी अजून शिक्षा करतील, पण तिला घराच्या बाहेर काढणार नाहीत असं पर्सनल माझं मत आहे. मित्रांनो तुमचं काय मत आहे, आर्याने जी काय कानाखाली निक्कीच्या मारलेली आहे ती कितपत योग्य आहे, कितपत म्हणजे तुम्हाला आवडलेलं आहे, नाही आवडलेलं आहे, नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.